इतिहास इयत्ता 11वी, प्रकरण 15, मुघलकालीन भारत या पाठाचा आपण स्पर्धात्मक परीक्षेच्या दृष्टीने अभ्यास करणार आहोत. आणि जेव्हा तुम्ही एखादी बाब स्पर्धात्मक परीक्षेच्या दृष्टीने जाणणे आवश्यक आहे त्या बाबी मी पाठ्यपुस्तकाच्या बाहेर जाऊन नक्कीच सांगेन. दिल्लीच्या सुलतानशाहीचा मुघलपूर्व काळ हा भारतातील जे आहे इस्लामी सत्तेचा पहिला कालखंड ठरतो. या कालखंडाचा सविस्तर अभ्यास आपण जे आहे मागील पाठात केलेला आहे. दिल्लीच्या तख्तावर शेवटचा सुलतान जो आहे लोधी घराण्याचा होता. सुलतान इब्राहिम लोधी सत्तेवर असताना बाबराशी झालेल्या युद्धात तो ठार झाला. त्यानंतर दिल्लीची सुलतानशाही संपुष्टात येऊन तेथे मुघलांची सत्ता जी आहे प्रस्थापित झाली. आणि हे मुघल कोण होते आणि हे भारतामध्ये का आले, यांना येण्याची विनंती किंवा याला येण्याची जी आहे येण्यासाठी कोणी आमंत्रित केलं याबद्दलची माहिती देखील जी आहे आपण मागील पाठात घेतलेली आहे. दिल्लीची सुलतानशाही संपुष्टात येऊन तेथे मुघलांची सत्ता प्रस्थापित झाली. सुलतानशाहीच्या ऱ्हासानंतर जे आहे साधारणतः इसवी सन 1526 ते 1707 दरम्यानच्या काळात जे आहे मुघल सत्ता प्रबळ होती. या काळात मुघलांचे राज्य भारतात जवळपास जे आहे सर्वत्र पसरले असं म्हटलं जातं, पण जर नकाशाचा आपण अभ्यास केला तर हे जवळपास यांनी जे आहे 50 ते 60% जो सद्यस्थितीत भारताचा जो भूप्रदेश आहे तेथील 50 ते 60% प्रदेश जो आहे हा जो आहे मुघल सत्तेच्या आधिपत्याखाली होता. कला वाङ्मय क्षेत्रातील निर्मिती, प्रशासन व्यवस्था, परराष्ट्र संबंध, व्यापार उद्यम आदी क्षेत्रातील भरभराट यामुळे जे आहे मुघल काळाने जे आहे समृद्धीचा मोठा टप्पा गाठलेला होता. भारतातील मुघल सत्ता. 16व्या शतकाच्या प्रारंभी भारताची राजकीय घडी काहीशी विस्कळीत होती. मुहम्मद तुघलकानंतर जे आहे सुलतानशाहीला उतरती कळा लागली होती आणि दिल्लीची सुलतानशाही जी आहे मोडकळीस येऊन उत्तर, मध्य, दक्षिण भारतात अनेक स्वतंत्र राज्ये जी आहेत ती निर्माण झाली होती. दक्षिणेतील बहमनी राज्य 5 शहायांमध्ये विभागले गेले होते. आपण पाहिलं होतं वराडची राजशाही, बिदरची कुतुबशाही, अहमदपूरमध्ये कुठल्या, अहमदनगरमध्ये कुठली शाही होती, त्यानंतर इतर शाह्याचे 5 जे याचे विभाजन जे झालं होतं त्याचा आपण अभ्यास जो आहे ते इथे केलेला आहे मागील प्रकरणामध्ये. जसं की वराडची इमादशाही, बिदरची बिरादशाही, विजापूरची आदिलशाही, अहमदनगरची निजामशाही व गोलकोंड्याची कुतुबशाही, अशा या 5 या साम्राज्यांमध्ये जे आहे हे जे आहे बहमनी राज्य जे आहे या विभागले गेले होते. आणि दक्षिणेकडील विजयनगरचे राज्य उत्कर्षाच्या शिखरावर होते.
याच काळात पोर्तुगीजांनी जे आहे पश्चिम किनारपट्टी लगतच्या भागात आपले बस्तान म्हणजेच काय आपले प्रदेश किंवा आपले पाय रोवण्याचा प्रयत्न करत होते. मध्ययुगातील सत्तांची परंपरागत लष्करी व्यवस्था नवीन आक्रमणांना जे आहे तोंड देण्यास समर्थ नव्हती. अद्ययावत शस्त्रांचा वापर भारतीय करू शकले नाहीत. या सगळ्यांचा फायदा घेऊन जे आहे मुघलांनी भारतावर जे आहे आपली अधिसत्ता प्रस्थापित केली. हे मुघल अथवा मोगल ज्यांना म्हटले जाते, हा जो आहे मंगोल या पर्शियन शब्दाचा अपभ्रंश आहे. मुघल मध्य आशियातून आले होते. ते मुघल राज्यकर्ता चंगीज खान आणि तुर्क तैमूर लंग याचे वंशज होते. आपल्या पूर्वजांचा जो आहे मुघलांना अभिमान होता. तैमूरने केलेल्या भारतावरील स्वाऱ्यांच्या स्मृतीने जे आहे बाबरला भारतात स्वारी करण्यास प्रोत्साहित केले होते. बाबरचा जन्म जो आहे, हा जो जन्म आहे उझबेकिस्तान येथे झाला. तो मध्य आशियातील जो आहे फरघाना प्रांताचा राजा होता. त्याने जे आहे उत्तर भारतातील लोधी अफगाणांचा पराभव करून मुघलांचे राज्य भारतावर प्रस्थापित केले. मुघलांनी भारतावर 3 शतकाहूनही जो आहे तो अधिक काळ राज्य केलं. पानिपतच्या रणांगणावर झालेल्या युद्धात बाबरच्या समोर इब्राहिम लोधीचे जे आहे विशाल सैन्य टिकू शकले नाही. व्यूहरचनेचे कौशल्य, शक्तिशाली तोफखाना, हेर खाते आणि खंबीर नेतृत्व याच्या जोरावर जे आहे बाबरने जे आहे इब्राहिम लोधीचा पराभव केला. आणि ही जी लढाई जी आहे इतिहासामध्ये पानिपतची पहिली लढाई म्हणून संबोधली जाते. बाबरने दिल्ली येथे सत्ता स्थापन केली. त्याचा प्रतिकार करण्यासाठी जे आहे मेवाडचा राजा राणा संग यांच्या नेतृत्वाखाली राजपूत राजे एकत्र आले. राजस्थानमधील खानुवा येथे झालेल्या लढाईत बाबरने जे आहे आपल्या युद्धकौशल्याच्या जोरावर राजपुत्रांना पराभूत केले. बाबरनंतर त्याचा थोरला पुत्र हुमायूं तख्तावर आला. तथापि बिहारमधील जे आहे शेरशाह सूर याने केलेल्या पराभवामुळे जे आहे हुमायूंला राज्यापासून वंचित राहावे लागले होते. शेरशाह सूर याने जे आहे प्रशासन यंत्रणेत काही सुधारणा केल्या. त्याने ज्या उत्तर भारतात विखुरलेल्या अफगाण सरदारांना एकत्र आणले आणि अफगाणांची जी आहे सत्ता स्थापन केली. शेरशाहचे वंशज कर्तबगार नव्हते, त्यामुळे जे आहे शेरशाहच्या मृत्यूनंतर हुमायूने आपले गमावलेले राज्य आहे पुन्हा मिळवले. आणि मुघल साम्राज्य जे आहे 1605च्या दरम्यान हे कसे होते याचा जो आहे आराखडा किंवा छायाचित्र जे आहे ते पाठ्यपुस्तकामध्ये दिलेलं आहे. याच्यावरून आपल्याला लक्षात येतं की हा जम्मू काश्मीरचा थोडासा भाग सोडला आणि दक्षिण भारतातील बहुतांश भाग जर सोडला तर ठीक, आणि आपण जे म्हणतात ना सेवन सिस्टर जे स्टेट्स ज्यांना आपण म्हणतो त्या स्टेट्स जर सोडल्या आपल्या तर बहुतांश भागावरती जे आहे या मुघलांचं राज्य प्रस्थापित होतं. हुमायूनंतर त्याचा पुत्र अकबर गादीवर आला.
तो बुद्धिमत्ता, सहिष्णुता, खंबीरपणा व धडाडी यामुळे जे आहे सर्वश्रेष्ठ मुघल सम्राट ठरला. बाबरने स्थापन केलेल्या राजसत्तेचे रूपांतर अकबराच्या काळात वैभवशाली साम्राज्यात झाले. त्याने काबूलपासून बंगालपर्यंत व काश्मीरपासून वराड खानदेशपर्यंत आपली आधिसत्ता जी आहे निर्माण केली. या कालखंडात जे आहे मेवाड अधिपती महाराणा प्रताप यांच्याकडून अकबरला जे आहे तीव्र विरोध झाला. अकबराने शेवटपर्यंत जे आहे मेवाड जिंकता आले नाही. आणि याबद्दल सांगायचं झालं तर अकबर एखाद्या राजाला जर नमून शकला नाही तो म्हणजे महाराणा प्रताप होय. आणि महाराणा प्रताप यांनी जे आहे या मुघल साम्राज्याला एवढे सळो की पळो करून सोडलं होतं की शेवटी अकबराने जे आहे तर त्यांचा मेवाडकडे किंवा त्यांना पकडण्याचे जे काय म्हणतात इच्छा जी आहे ती त्यांनी सोडून दिली होती. त्यामुळे साम्राज्य विस्तार करत असताना अकबराने राजपूतांबरोबर समोपचाराचे धोरण स्वीकारले. हिंदुस्थानात मुघल सत्ता मजबूत करायची असेल तर तेथील लोकांची मने न दुखवता मुघल राज्याचा पाया भक्कम करता येईल हे अकबराच्या लक्षात आले. अकबरानंतर जे आहे जहांगीर, शाह जहान आणि औरंगजेब यांनी दिल्लीचे तख्त समर्थपणे सांभाळले. औरंगजेबाने जे आहे राज्यकर्ता म्हणून मुघलांचे साम्राज्य दख्खनच्या प्रदेशात विस्तारण्यासाठी जे आहे सतत प्रयत्न केला. त्याची कारकिर्दी सतत सरहद प्रांतातील युद्धे, उत्तर व दक्षिण भारत विषयक धोरण, कट्टर धार्मिक धोरण, मराठा मुघल संघर्ष इत्यादीसाठी जे आहे विशेष महत्त्वाची ठरली जाते. औरंगजेबाची शेवटची जे आहे सुमारे 25 वर्ष दक्षिण हिंदुस्थानात मराठ्यांशी संघर्ष करण्यात गेली आणि याला इथं म्हणावं तितकं ज्याला आहे यश प्राप्त झालं नाही, हे आपल्याला महाराष्ट्राच्या इतिहासावरून आपल्याला परिचयाचे आहेच. या काळात दक्षिणेतील मराठ्यांचा राज्यविस्तार, युरोपियन लोकांचा हिंदुस्थानच्या राजकारणातील हस्तक्षेप या गोष्टींची ना जे आहे सुरुवात झाली. त्याचबरोबर जे आहे मुघल सत्तेला उतरती कळा लागली आणि शेवटी इसवी सन 1857च्या स्वातंत्र्य लढ्यात बहादूर शहाच्या काळात जे आहे मुघल सत्तेची जी आहे अखेर झाली. आणि आयोगाने जे आहे आपण एका सविस्तर व्हिडिओमध्ये याबद्दलची माहिती घेणार आहोत. आयोगाने जे आहे लॅटर mughals म्हणजे शेवटचे 4 राजे मुघलांचे कुठून ते होऊन गेले याच्यावरती देखील जे आहे आयोगाने जे आहे प्रश्न विचारलेला आहे, त्याची माहिती जी आहे आपण एका सविस्तर व्हिडिओमध्ये घेऊयात. महसूल व्यवस्थेतील सुधारणा. अकबराने शेरशाह सूर याने निर्माण केलेल्या महसूल व्यवस्थेत काही सुधारणा केल्या, त्यामुळे जे आहे मुघलांची महसूल व्यवस्था अधिक शिस्तबद्ध बनली. त्याने जे आहे जमिनीचे सर्वेक्षण करून जमिनीची प्रतवारी केली. या काही बाबी ज्या आहेत त्या स्पर्धात्मक परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाच्या आहेत. त्यानुसार जमिनीची विभागणी सुपीक, नापीक, बागायत आणि जिरायत अशा 4 प्रतीमध्ये करण्यात आली. प्रत्येक शेतकऱ्याकडे असणाऱ्या जमिनीचे क्षेत्र नोंदवले गेले. जमिनीतील उत्पादन ठरवण्यासाठी जे आहे तत्पूर्वीच्या 10 वर्षातील उत्पन्नाची सरासरी काढली गेली व या सरासरी उत्पन्नाचा जे आहे 1/3 हिस्सा जमीन महसूल म्हणून निश्चित करण्यात आला. हा महसूल 10 वर्षासाठी कायम केला गेला. यामुळे जे आहे शेतकरी पुढील 10 वर्षे जमीन महसुलाबाबत निश्चित होत असत.
महसुलाची निश्चिंती झाल्यानंतर शेतकऱ्याकडून जे आहे त्यासंबंधी कबुलायत व पट्टा ही कागदपत्रे तयार केली जात असत. या पद्धतीनुसार जे आहे महसूल रोख अथवा शेतमालाच्या रूपात वसूल केला जात असे. म्हणजे दोन्ही पद्धतीनं, एकतर महसूल रोख किंवा शेतमालाच्या स्वरूपात. तसेच शेतकऱ्यांना जमीन करण्याकरिता काही कर्जाऊ रक्कम दिली जाई व पुढील काळात सुलभ हप्त्याने ती वसूल केली जात असे. दुष्काळ, महापूर, रोगराई अशा संकटाच्या काळी शेतकऱ्यांना महसुलात माफी अथवा सूट देण्याची मिळवण्याची तरतूद या पद्धतीत होती. अशा पद्धतीने जे आहे महसुलाबाबत निश्चिती निर्माण झाल्यामुळे शेतकरी समाधानी झाला. त्यामुळे जे आहे बादशाह अकबराने जे आहे लोक कल्याणकारी धोरण प्रतिबिंबित झालेले दिसते. अकबराच्या दरबारातील राजा तोडरमल हा त्याने केलेल्या जमिनीविषयक सुधारणांसाठी जो आहे प्रसिद्ध आहे. म्हणजे ह्या जे स्कीम्स ज्या आहेत मुघलांनी जे अवलंबल्या होत्या, ह्या जे सर्व स्कीम्स जे आहेत किंवा हे जे सुझाव आहेत किंवा याची इम्प्लिमेंटेशन जे आहे ते राजा तोडरमल यांच्या नेतृत्वाखाली झालं होतं. कला, स्थापत्य आणि साहित्य. मुघल काळात जे आहे अकबर, जहांगीर, शहाजहान अशा तीन सम्राटाच्या कारकिर्दीचा दीर्घ कालखंड जो आहे शांतता, सुव्यवस्था व समृद्धीचा होता. कला आणि स्थापत्य या क्षेत्रात एक नवे पर्व सुरू झाले. मस्जिद, कबरी व प्रसाद येथील संगमरवरी दगडातील जे आहे बेलबुट्टीचे कोरीव काम या काळातील जे आहे कला क्षेत्रातील प्रगतीची साक्ष देतात. फतेपूर सिक्री येथील जे आहे शेख सलीम चित्तीच्या कबरीची आणि ताज महालाची कोरीव नक्षी हे या काळातील उत्कृष्ट नमुने आहेत. बादशाह अकबर आणि जहांगीर याच्या काळात जे आहे हस्तिदंतावरील कोरीव कलेला जे आहे राजाश्रय दिला गेला. मुघलकालीन चित्रकलेचा उगम इराणी चित्रकलेतून झाला. ही एक बाब स्पर्धात्मक परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाची आहे. बाबरच्या आत्मचरित्र्याच्या फारसी इतिहास लेखनांमध्ये जे आहे इराणी शैलीतील लघुचित्रे आहेत. अकबराच्या काळात या चित्रकलेला जे आहे अधिक उत्तेजन मिळाले. त्याने आपल्या दरबारात जे आहे कुशल चित्रकारांची जे आहे नेमणूक केली होती. जहागीरच्या काळात जे आहे दरबारातील व शिकारीच्या प्रसंगाची चित्रे काढण्यास प्रोत्साहन दिले गेले. आणि हे बुलंद दरवाजा फतेपूर शिकरी येथील कसा आहे याचे छायाचित्र जे आहे ते पाठ्यपुस्तकात दिलेले आहे. पशुपक्षी, ढगांची रचना, मनुष्याकृती, नैसर्गिक दृश्य या वैशिष्ट्यामुळे त्या काळातील चित्रकला जी आहे अधिक वास्तव, जिवंत व आकर्षक बनली. हे मुघल चित्रकला कशा प्रकारची होती याचं देखील एक चित्र जे आहे ते पाठ्यपुस्तकात दिलेलं आहे. एक अधिक माहितीसाठी दिलेली इथली थोडीशी आपण इन्फॉर्मेशन जाणून घेऊया.
1758 मध्ये मराठ्यांनी अहमदशाह अब्दालीच्या सैन्याला जे आहे अटकेपार घालवून दिले. याचा अभ्यास जो आहे आपण पुढील प्रकरणामध्ये देखील करणार आहोत. आता इथे आयोगाने दिलेले असल्यामुळे जे आहे त्याच्याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊयात. अब्दालीला पळवून लावल्यानंतर मराठ्याचा मुक्काम जे आहे लाहोर येथे शालिमार बागेत झाला. या संदर्भात जे आहे मराठी रियासत खंड 4 मध्ये रियासतकार गो स सरदेसाई लिहितात, इकडे मागे दादासाहेबांनी म्हणजेच रघुनाथ पेशवे येऊन लाहोरला चा कब्जा घेतला. शहराबाहेर बादशहांचा पुरातन वाडा शालिमार बागात आहे. त्यात अदिना बेगने दादांचा मुक्काम ठेवून त्यांच्या सत्कारार्थ प्रचंड दीपोत्सव केला. त्यास 1 लाख खर्च झाले. हा समारंभ जो आहे बहुधान्य संवत्सराच्या वर्षारंभी शुभ मुहूर्तावर सिद्ध होऊन रघुनाथ दादांचा जो आहे भाग्यरवी उगवला. मराठा सरदार हरी रघुनाथ भिडे यांनी 21 एप्रिल 1758 रोजी पत्र लिहून पंजाब स्वारीची हकीकत पुण्याला पेशव्यांस लिहून पाठवली. लिहितात, इकडे मागे दादासाहेबांनी म्हणजेच रघुनाथराव पेशवे येऊन लाहोरचा कब्जा घेतला. शहराबाहेर बादशहाचा पुरातन वाडा शालिमार बागात आहे. त्यात आदिना बेगमने दादांचा मुक्काम ठेवून त्यांच्या सत्कारार्थ प्रचंड दीपोत्सव केला. त्यास 1 लाख खर्च झाले. हा समारंभ जो आहे बहुधान्य संवत्सराच्या वर्षारंभी शुभ मुहूर्तावर सिद्ध होऊन रघुनाथ दादाचा भाग्यरवी उगवला. मराठा सरदार हरी रघुनाथ भिडे यांनी 21 एप्रिल 1858 रोजी पत्र लिहून पंजाब स्वारीची हकीकत पुण्याला जे आहे पेशव्यांस लिहून पाठवली. त्यातील पुढील वाक्य महत्वाची आहे, जसे की दक्षिणी फौज पूर्वी दिल्ली पलीकडे आली नव्हती, ते चिनाबपर्यंत पोहोचली. आणि आपण जे म्हणतो ना अटके पार झेंडा लावला, हा जी म्हण जे आहे ते याच प्रसंगावरून जे आहे ते मराठी बोलीभाषेमध्ये जे आहे प्रचलित झालेली आहे. मुघल काळात संगीत कलेला राजाश्रय मिळाल्याने याचे जे आहे दिसून येते. अकबराच्या काळात इराणी, काश्मीरी, तुर्की इत्यादी संगीतकारांना जे आहे उदार राजाश्रय दिला गेला होता. तानसेन हा अकबराच्या दरबारातील एक महान गायक होता. या काळात हिंदुस्थानी संगीताचा जे आहे उत्कर्ष झाला. जहांगीर, शहाजहां याच्या काळात देखील जे आहे संगीत कलेला जे आहे प्रोत्साहन दिले गेले. परंतु औरंगजेबाच्या कारकिर्दीत मात्र जे आहे या सर्व कलांवर बंदी घातल्यामुळे जे आहे कलेचा ऱ्हास झालेला आपल्याला दिसून येतो.
औरंगजेबाच्या काळात जे आहे चित्रकलेचा राजाश्रय काढून घेण्यात आल्यामुळे जे आहे चित्रकार राजस्थान, बुंदेलखंड, गुजरात, हिमालयीन पहाडी प्रदेशात तेथील लहान मोठ्या सत्ताधीशांकडे राजाश्रयास गेले आणि तेथे त्यांनी त्यांची चित्रकला जोपासली आणि त्यातूनच जे आहे राजस्थानी आणि पहाडी अशा दोन चित्रशैली उदयास आल्या. रागमाला, बारामास म्हणजेच निसर्गाच्या विविध ऋतूमधील चित्र हे त्यांच्या चित्राचे जे आहे विषय बनले. पहाडी शैलीच्या चित्रकारांनी जे आहे दैनंदिन जीवनातील विषयांव्यतिरिक्त धार्मिक, ऐतिहासिक असे अनेक विषय जे आहेत रेखाटले. पहाडी शैलीतूनच जे पुढे जे आहे बसैली, गढवाली आणि कांगडा अशा विविध शैली निर्माण झाल्या. अकबराच्या काळापर्यंत जे आहे स्थापत्यकलेवर इराणी स्थापत्यकलेचा प्रभाव अधिक प्रमाणात असल्याचे आपल्याला आढळून येते. पुढील काळात जे आहे त्यात बदल होत गेला आणि ही कला जी आहे भारतीय इस्लामी स्थापत्य शैला म्हणजेच काय इंडो इस्लामिक म्हणून नावारूपाला आली. सुलतानशाही काळातील स्थापत्य जे आहे भक्कमपणा आणि साधेपणा ही त्याची जी आहे वैशिष्ट्ये दिसतात. मुघल काळात मात्र जे आहे कलाकुसर व सौंदर्य ही वैशिष्ट्ये अधिक जाणवतात. बाबरच्या काळात पानिपतमधील काबुल बाग मस्जिद, उत्तर प्रदेशात संभल येथील जामा मस्जिद इराणी शैलीत जे आहे ते बांधली गेली. शेरशहाच्या काळात सहस्त्राम बिहार येथील बांधलेली कबर ही भारतीय इस्लामी स्थापत्यशैलीचा उत्कृष्ट नमुना आहे. दिल्ली येथे शेरशहाने पुराणा किल्ला बांधला. अकबराच्या काळात जे आहे फतेपूर सिक्री हे नगर वसवले गेले. यावरती जे देखील जे आहे आयोगाने एक प्रश्न विचारलेला आहे. त्यामध्ये जामा मस्जिद, बुलंद दरवाजा अशा वास्तूंची उभारणी झाली. त्याने आग्र्याचा किल्ला, लाहोरचा किल्ला, अलाहाबादचा किल्ला, अटकचा किल्ला असे किल्ले बांधले. लाल दगडांचा आणि संगमरवरी दगडाचा वापर, भव्य घुमट, कमानी ही त्या काळातील ज्या स्थापत्याची वैशिष्ट्ये होती. मुघल बादशाह हे निसर्गप्रेमी होते. त्यांनी विस्तीर्ण <clears throat> बागा तयार केल्या. त्यापैकी लाहोर येथील शालीमार बाग हे तसेच काश्मीरमधील शालीमार बाग म्हणजे शालीमार बाग जे आहे दोन ठिकाणी आहे. निशात बाग या आजही प्रसिद्ध आहेत. शहाजहानचा काळ जो आहे हा मुघल स्थापत्याचा जो आहे उत्कृष्ट काळ मानला जातो. दिल्लीच्या लाल किल्ल्यातील दिवान ए आम, दिवान ई खास, जामा मस्जिद, मोती मस्जिद या इमारती या ज्या आहेत त्याच्या काळात बांधल्या गेल्या. आग्र्याचा ताजमहल ही या काळातील एक अजोड आणि अमर कलावस्तू म्हणून प्रसिद्ध आहे. त्यानंतर मुघल स्थापत्यास जे आहे उतरती कळा लागली. मुघल काळात जे आहे उत्तोत्तम अशा फारसी भाषेतील साहित्य कृती निर्माण झाल्या. बाबर हा स्वतः फारसी व तुर्की भाषेचा जाणकार होता. बाबरनामा हे त्याचे जे आहे आत्मवृत्त प्रसिद्ध आहे. त्यानंतरचा महत्त्वाचा ग्रंथ म्हणजे हुमायूनच्या काळातील मिर्झा हैदर याचा जो आहे तारीखे रशीदी हा होय. अकबराने जे आहे राज तरंगणी, लीलावती, रामायण, महाभारत, हरिवंश व पंचतंत्र या संस्कृत ग्रंथाचे जे आहे फारसी भाषांतर करून घेतले. अबुल फजल याने अकबरनामा आणि एन ए अकबरी हे प्रसिद्ध ग्रंथ लिहिले. याच्यावरती देखील एक आयोगाने प्रश्न विचारलेला आहे. शहाजहानचा मुलगा दारा शुको हा संस्कृत पंडित होता. त्याने अनेक उपनिषदांचे फारसीमध्ये भाषांतर केले. मुघल काळात बादशाचे चरित्र आणि इतिहास या दोन विषयावर अनेक साहित्यकृती निर्माण झाल्या. त्यातील जे आहे तारीखे काफी खान हा खाफी खानाचा ग्रंथ जो आहे प्रसिद्ध आहे. मुघल काळात जे आहे गोस्वामी तुलसीदासांचे रामचरित्र मानस, सूरदास व संत मीराबाईचे काव्य, मलिक मोहम्मद जायसीर चैत पद्मावत, संत कबीराचे दोहे हे स्थानिक बोलीभाषेतील साहित्य प्रसिद्ध आहेत. जर UPSCच्या दृष्टीने विशेष करून जे आहे ते मेन्सच्या दृष्टीने हे गोष्टी माहीत असणं आवश्यक आहे, कारण की जर आयोगाने प्रश्न विचारला की मुघल कालखंडातील साहित्य, त्यावेळेस आपल्याला ही नावं आणि त्या ग्रंथाची नावं आणि त्याचे लेखनकार कोण आहेत यांची माहिती असणं आवश्यक आहे. व्यापार, उद्योग, समाजजीवन. मुघल काळात अंतर्गत व्यापारातील मालवाहतूक जी आहे जलद झाली. मुघल काळात अंतर्गत व्यापारासाठी नवे महामार्ग तयार केले गेले. आग्रा येथून काबूल, कंदाहार, खंबायत, बुरहानपूर, बंगालकडे जाणारे जे आहे मार्ग तयार करण्यात आले. परदेशांशी होणारा समुद्री व्यापार जे आहे प्रामुख्याने खंबायत, भरूच, सुरत, दाभोळ, कालिकत यासारख्या पश्चिम किनारपट्टीवरील बंदरातून होत असे. अरबस्तान, इराण, चीन, आर्मेनिया, युरोप खंडातील काही देश यांच्याशी जे आहे भारताचा व्यापार चालत असे. रेशीम कापड, गालीचे नीळ जे आहे, चामड्याच्या वस्तू, साखर, आले, हिंग, रत्ने अशा अनेक प्रकारच्या वस्तू ज्या आहे भारतातून परदेशी रवाना होत असत, म्हणजे निर्यात केल्या जात असत. भारतात आयात केल्या जाणाऱ्या वस्तूंमध्ये जे आहे सोने, चांदी, घोडे, चिनी, रेशीम कापड इत्यादींचा समावेश होता. या काळात जे आहे पोर्तुगीज, डच, फ्रेंच, इंग्रज यांच्या वखारी स्थापन झालेल्या होत्या. युरोपियन मालाच्या बदल्यात जे आहे भारतातून मसाल्याचे पदार्थ, सुती कापड आणि इत्यादी वस्तू ज्या आहेत नेल्या जात असत. सुरत हे मुघलांचे अंतर्गत तसेच परदेशी व्यापाराचे महत्त्वाचे केंद्र होते. मुघल काळात भारतीय कापड उद्योग अधिक भरभराटीस लागला. भारतीय सुती कापडास अरबस्तान, आफ्रिकेचा पूर्व किनारा, इजिप्त, म्यानमार, मलाक्का इत्यादी प्रदेशातून मोठी मागणी होती. आग्रा येथे जे आहे कापड रंगवण्यासाठी लागणाऱ्या रंगाचे उत्पादन होत असे. मुघल काळात जे आहे परदेशी व्यापार भरभराटीस आलेला दिसून येतो. भारतातून निर्यात होणाऱ्या निर्यात आयातीपेक्षा अधिक होती. भारतातून निर्यात केल्या जाणाऱ्या ह्याच्यामध्ये जे आहेत रेशीम कापड, रत्ने, मसाल्याचे पदार्थ अशा अनेक वस्तूंना जे आहे मोठा समावेश होता. तर आयाताच्या वस्तूमध्ये जे आहे चैनीच्या वस्तूचा अंतर्भाव असे. परदेशी व्यापाऱ्यांना जे आहे भारतीय मालाची किंमत चांदीच्या स्वरूपात द्यावी लागत असत. त्यामुळे जे आहे भारतात दरवर्षी कित्येक टन चांदी येत असत. एडवर्ड टेरी नावाच्या युरोपियनने म्हटले की नद्या जशा समुद्राला मिळतात व तेथेच राहतात, तसेच जगातील चांदीचे प्रवाह भारताला येऊन मिळतात आणि तेथेच राहतात.
आणि आपण मागील <clears throat> काही प्रकरणामध्ये देखील पाहिलं होतं की भारत इतकं संपन्न होतं की भारत जे आहे जगातील सोनं जे आहे आपल्याकडे खेचणारी एक मशीनसारखं उल्लेख जे आहे आपण मागील प्रकरणामध्ये आल्याचा देखील आढळलेलं अभ्यासलेलं आहे. नीळ, हळद, लाख, कुसुम इत्यादी पदार्थापासून विविध प्रकारचे रंग तयार केले जात असत. ही एक बाब महत्त्वाची आहे. ओतकामाच्या उद्योगात शस्त्रास्त्रे व शेतकऱ्यांना लागणारी अवजारे तयार केली जात असत. तांबे व पितळ यांच्यापासून बनवलेल्या भांड्यांना जे आहे मोठ्या प्रमाणात मागणी होती. कापड निर्मितीसाठी जे आहे बिहार हा प्रांत प्रसिद्ध होता. तेथे रेशमापासून कापड तयार केला जात असे. सियालकोटचा कागद जो आहे पांढरा शुभ्र म्हणून प्रसिद्ध होता. ही एक बाब महत्त्वाची आहे. मीठ आणि साखर याचे उत्पादन हे या काळातील जे आहे महत्त्वाचे उद्योग होते. मुघल काळात साम्राज्यातील बहुसंख्य लोक जे आहे खेड्यात राहत असत. प्रत्येक गाव स्वयंपूर्ण असे. गावाची सुरक्षितता व सुव्यवस्था तसेच गावातील दैनंदिन जीवनाच्या गरजा गावातच पूर्ण होत असत. त्या काळात जे आहे जाती व्यवस्था स्थिर राहिली. मुघल काळात उच्च वर्गातील मुसलमान व हिंदू या दोन्ही समाजांमध्ये जे आहे स्त्रियांची पडदा पद्धत प्रचलित होती. सुलतानशाही काळातही जे आहे शिक्षण पद्धतीमध्ये मुघल काळातही जे आहे अकबर बादशाहपर्यंत फारसे बदल काही झाले नाहीत. अकबराने मात्र या जे आहे या पद्धतीत महत्त्वाच्या सुधारणा केल्या. त्यांनी इस्लामाच्या शिक्षणाबरोबरच जे आहे भारतीय तत्वज्ञान, कृषीशास्त्र, राज्यशास्त्र, खगोलशास्त्र अशा अनेक नवीन शास्त्राचा अभ्यासक्रमात जे आहे समावेश केला. मुघल काळात जे आहे संबलपूर, अहमदाबाद इत्यादी अनेक ठिकाणी जे आहे मदरसे प्रस्थापित झाले होते. दक्षिण भारतात जे आहे अहमदनगर, गुलबर्गा, बुरहानपूर, विजापूर, गोलकुंडा, हैदराबाद ही शहरे जी आहे यासाठी प्रसिद्ध होती. अहमदनगर येथे संत ताहिर यांनी जे आहे प्रस्थापित केलेला मदरसा होता. मदरशांमध्ये जे आहे सुसज्ज ग्रंथालय होते. या त्यांची देखभाल करण्यासाठी जे आहे खास सेवक वर्ग नेमलेला होता. मुघल साम्राज्य आणि दख्खन. आणि इथं अहमदनगरचा उल्लेख आल्यामुळे असं सांगतो की अहमदनगरच्या सिंहासनावर जे आहे चांद बीबी नावाची जी आहे राणी राज्य करत होती आणि चांद बीबीला हरवण्यासाठी जे आहे मुघलांचे काय म्हणतात सुभेदार वगैरे गेले होते, पण त्यांना तिच्यासमोर काही निगडाव लागला नाही. त्यामुळे जे आहे खुद्द अकबर बादशाला जे आहे ते रणांगणात उतरावे लागले होते. आणि ही एक बाब जी आहे एक महत्त्वाची बाब आहे, जे आपण मागे व्हिडिओमध्ये देखील म्हणलं आहे की भारतीय इतिहासात अशा होऊन गेलेल्या महान स्त्रियांबद्दल जे आहे आपल्याला थोडं एखाद दोनच लाईनी माहिती मिळते, परंतु इथे अहमदनगरचा उल्लेख आल्यामुळे जे आहे चांदबीबीबद्दल जी आहे ही अधिक माहिती तुम्हाला इथे सांगत आहे. त्यांच्याबद्दल आपण अधिक सविस्तर माहिती जी आहे एका सेपरेट व्हिडिओमध्ये घेणारच आहोत. मुघल साम्राज्य आणि दख्खन. बाबर व हुमायूं याच्या काळात जे आहे राज्याचा विस्तार उत्तर भारतापुरता मर्यादित होता. नर्मदा नदीच्या दक्षिणेस जे आहे खानदेशच्या सुलतानाचे राज्य, अहमदनगरची निजामशाही, विजापूरची आदिलशाही, गोलकुंड्याची कुतुबशाही असे प्रमुख राज्य होती. अकबराने जे आहे निजामशाही जिंकण्यासाठी मोहीम राबवली.
अकबराने इसवी सन 1595 मध्ये अहमदनगरच्या किल्ल्याला जाय वेढा दिला. त्यावेळी जे हुसेन निजामशाहीची मुलगी चांद सुलताना म्हणजेच चांद बीबी ही अत्यंत धैर्याने आणि हुशारीने जे आहे यशस्वी प्रतिकार केला. तिच्या मृत्यूनंतर निजामशाहीची राजधानी अहमदनगर मुघलांनी जिंकली. अकबर स्वतः दक्षिणेकडे आला व दक्षिणेत जिंकण्याच्या प्रदेशाचे त्याने जे आहे अहमदनगर, वराड व खानदेन असे 3 सुभे निर्माण केले. अकबराच्या दक्षिण मोहिमेच्या वेळी जे आहे शहाजादा सलीम याने पित्याविरुद्ध बंड पुकारले आणि त्यामुळे जे अकबराला त्याची दक्षिण मोहीम घाईघाईने आटपावी लागली होती. शहाजहाच्या काळात जे आहे निजामशाही राज्य लयाला गेले, मात्र आदिलशाही व कुतुबशाही यांनी आपले अस्तित्व टिकवले. नंतरच्या काळात जे आहे औरंगजेबाला जे आहे त्याचे उच्चाटन करण्यात यश आले. या दरम्यान दख्खनमध्ये जे आहे शिवछत्रपती शिवाजी महाराजांनी जे आहे स्थापन केलेल्या मराठ्यांच्या राज्याने जे आहे औरंगजेबाशी तीव्र निराकाचा संघर्ष केला. त्याचा अभ्यास जे आहे आपण पुढील पाठात घेणार आहोत. आणि आयोग कशा प्रकारचे प्रश्न विचारतो याचा एक स्क्रीनवरती दाखवलेला, जसं की अकबरनामा हा ग्रंथ कोणी लिहिला, त्यानंतर जे आहे चुकीची जोडी दुरुस्त करून सांगा किंवा चुकीची जोडी सांगा, अशा प्रकारचे जे आहे आयोग असे प्रश्न विचारू शकतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या नोट्स तुम्हाला किती उपयुक्त वाटल्या हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि जर तुम्ही अजून आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच उपयुक्त व्हिडिओची माहिती सर्वप्रथम आपल्यापर्यंत ज्या नोटिफिकेशनद्वारे पुरवली जाईल. आणि पुढील पाठामध्ये आपण जे आहे स्वराज्य ते साम्राज्य या पाठाबद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत. धन्यवाद.